नमस्कार. Anand Kumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. Anand Kumar astrological research सेंटरचे श्री anadkumar sir आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्ते मॅम.
विवाह या विषयावरती आपण बोलतोय. अनेक गोष्टी ज्या सामान्य माणसांना माहिती नाही आहेत, पत्रिकेच्या बाबतीतल्या, ग्रह मैत्रीच्या बाबतीतल्या, त्या तुम्ही आम्हाला सांगतात. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो. बरीच अशी लग्न आम्ही बघितलेली आहेत की जी पत्रिका जुळवून झालेली आहेत किंवा प्रेमविवाह सुद्धा आहेत आणि तरीसुद्धा ती लग्न टिकलेली नाही आहेत, डिवोर्स झालेले आहेत आणि या डिवोर्सचं प्रमाण आत्ताच्या काळात खूप वाढत चाललेलं आहे. याच्या मागे नेमकं काय कारण आहे?
मॅडम, अति चांगला प्रश्न. आजच्या काळामध्ये, आजच्या युगामध्ये डिवोर्सचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे पत्रिका पाहून लग्न 36 पैकी 36 गुण जमून किंवा 36 पैकी 32 गुण जमून, 18पेक्षा अधिक गुण जमून सुद्धा डिवोर्स होण्याचं कारण आहे की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ग्रहमैत्री योनी तर पाहतात पाहतात 36 गुण, 36 पैकी 36 गुण आहेत, याचा अर्थ ग्रहमैत्रीला 5 पैकी 5 आहेत, योनीला 5 पैकी 5 आहेत, योनीला 4 पैकी 4 आहेत.
हं, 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 हं.
परंतु यांच्यामध्ये घात नक्षत्र हा विषय असतो. मग तुमचा एखादा घात नक्षत्र असेल, घात करण असेल, घात योग असेल, त्या मुलाच्या अथवा मुलीच्या विरुद्ध म्हणजे विरुद्ध पत्रिकेत असेल तर तुमचा घात होते, फसवणूक होते, दिशाभूल होते आणि अशाच कारणामुळे डिवोर्स होण्याचं प्रमाण मॅडम अतिशय वाढलेलं आहे.
बरं. हं. अच्छा.
आणि थांबवायचं असेल तर घात नक्षत्र शांतदोष निवारण करून घेणं किंवा प्रीती षडाष्टक योग, मृत्यू षडाष्टक योग असे लोक इग्नोर करतात आहे.
बरं. हं,
आता मृत्यू षडाष्टक योग मृत्यू येणंच असं नाही आहे, मृत्यू त्याला वेदना होणं किंवा पती किंवा पत्नी असून नसल्यासारखी परिस्थिती निर्माण होणं, त्याहीमुळे डिवोर्स होत आहे.
हं, हं, हं,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे शुक्र नावाचा ग्रह अदर कोणी पापग्रहयुक्त असेल तर कुठे ना कुठे त्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक हानी होऊन यांच्या व्यभिचारपणा वाढण्याचं प्रमाण इथं वाढतं आहे.
हं, हं.
त्यामुळे ह्या कारणं ही अतिशय महत्त्वाची कारणं ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून समजून घेता येतात आहे आणि यातून तुम्हाला पर्यायी मार्ग नक्कीच काढता येतो.
अच्छा. हां. अगदी खरं आहे. आता तुम्ही जसं म्हणालात की पत्रिकामध्ये हे नक्षत्रही असतात आणि हीही बघणं गरजेचं असतं. या विषयावर मला अजूनही तुमच्याशी बोलायचं आहे, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर. लोकहो, आर्थिक, मानसिक, शैक्षणिक, बौद्धिक, वैवाहिक, नोकरी, व्यवसाय आणि प्रेम यासारख्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टींमध्ये यश संपादन करण्यासाठी श्री anadkumar यांच्या मार्गदर्शनाचा लाभ तुम्ही देखील घेऊ शकता. त्यासाठी आमचा पत्ता सदाशिवपेठ पुणे आणि घाटकोपर मुंबई आणि संपर्क क्रमांक आहे 9371224466, 9371224466, 9371224466. नमस्कार. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Anand Kumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात आणि anadkumar सरांशी आपण बोलतोय. सर, घात नक्षत्र याबद्दल तुम्ही बोललात. आता प्रश्न येतो की जेव्हा पत्रिका बघितली जाते त्यावेळेला तर या गोष्टी तुम्हाला कळतच असतात, पण जेव्हा प्रेमविवाह असतात त्यावेळेला तर या गोष्टी तुमच्या माहितीत सुद्धा नसतात.
माहिती नसतात.
मग तरी सुद्धा म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत की प्रेमविवाह टिकलेले सुद्धा आहेत पत्रिका न जुळता आणि पत्रिका जुळून विवाह मोडलेले सुद्धा आहेत. मग अशा वेळेला काय तुम्ही सांगाल की याच्या मागे काय कारण असतात?
नक्कीच मॅडम, इथे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जी पत्रिका पाहतली तर त्याचं पूर्ण सखोल पहा.
हं.
म्हणजे पत्रिका पाहणं, गुणमिलन करणं पण एक पहिला भाग.
हं.
दुसरं पत्रिकेतील पंचम स्थान आहे, 12 स्थानापैकी लग्नस्थान म्हणजे तुम्ही व्यक्तिमत्व पाहिलं तर पंचम स्थान, तिथून संतान किंवा प्रेम किंवा प्रणय किंवा चरित्र पाहिलं जातं.
हां. हं.
तिसरी गोष्ट सप्तम स्थान, तो लाईफ पार्टनर जोडीदार आहे तो तुम्हाला साथ देईल की नाही. तिथून पुढे भाग्यस्थान, नशिबात काही वाईट पेरलं गेलं नाही ना.
हं, हं.
आणि कर्मस्थान, हा दोन्ही पती पत्नी किंवा तो मुलगा तो मुलगी चांगले कर्म करणारे आहेत की नाही हे जर तुम्ही पाहताय तर तुमचं आयुष्य उदंड लाभेल आणि तुमची मॅरिड लाईफ वैवाहिक जीवन सुखर आणि आनंदी झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीये.
हं. अगदी खरं आहे. पण जर आता ज्यांनी पत्रिका पाहिलेलीच नाहीये, तर त्यांना हे माहितीच नसतं की आपल्या आयुष्यामध्ये पुढे अशा गोष्टी घडणार आहेत आणि कदाचित म्हणूनही ते सुखी संसार करू शकतात का?
नक्कीच मॅडम, हो नक्कीच. यामध्ये न पाहता अज्ञानात सुख म्हणतो ते केव्हा नक्कीच चांगलं.
हां.
अनेक आता पत्रिका कोणी प्रेमविवाह करत नाही किंवा प्रेम करत नाही, त्याचं विवाहात रूपांतर होत नाही, त्यावेळेला त्यांच्या ग्रहमैत्री जमते, योनी जमते आणि कर्मधारणे सप्तम स्थान, सप्तम स्थान लाईफ पार्टनरला साथ देणे साथ असते, त्यामुळे त्यांचा विवाह नक्कीच पुढे जातो.
हं, हं. हं. हं.
आणि तिथं बरं चरित्र म्हणजे पंचम स्थान आणि भाग्य, एखाद्या नशिबातच काही खोट असेल त्याला आपण काहीच करू शकत नाही.
हं, हं. हं.
याच्या पंचम स्थानात जिथं संतान असेल किंवा शारीरिक सुखाचा विषय असेल, चरित्राचा विषय, तिथे जर अडचण असेल तिथं आपण काहीच करू शकत नाही.
बरोबर. हं, हं.
हा त्याचा सारांश नक्कीच येतो मॅडम.
अगदी खरं आहे. त्यामुळे विवाह कुठल्याही पद्धतीने जरी जुळलेला असू दे, मग तो प्रेमविवाह असू दे किंवा तुम्ही पत्रिका बघून अरेंज मॅरेज ठरवलेलं असू दे, या सगळ्या गोष्टी बघताना पत्रिकेचा सखोल अभ्यास आणि तोही तज्ज्ञ ज्योतिषांकडनं करून घेणं, समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. अशा सगळ्या विषयांसाठी तुम्ही देखील संपर्क करू शकता श्री anadkumar सरांना, anadkumar astrological research centre Pune आणि घाटकोपर मुंबई इथे सुद्धा. पुन्हा भेटूयात anadkumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात anadkumar सर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.